एकीकडे डॉलर पंच्याऐंशी रुपयाच्या पुढे गेलेला आहे, तर दुसरीकडे सोनं देखील पंच्याऐंशी हजारांच्या जवळपास पोहोचलेलं आहे. सोन्यामध्ये ही दरवाढ का होते, ती वाढेल का की कमी होईल, याविषयी जाणून घेऊयात. आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध चंदूकाका सराफ अँड सन्सचे या ज्वेलर्स पेढीचे सिद्धार्थ शहा. अ, सर, तुमचं स्वागत आहे साम टीव्हीमध्ये. अ, सोनं आता जवळपास पंच्याऐंशी हजाराच्या आसपास पोहोचत आहे. काय कारण आहे सोन्याचे दर वाढत आहेत?
सोन्याचं दर वाढण्याचं कारण म्हणजे आज जर बघायला गेलं तर एकतर डॉलर टू रुपया यात घसरण जी झाली आहे, त्यामुळं जे आज तुम्ही जसं म्हणला पंच्याऐंशीच्या वरती रुपया गेलेला आहे, त्यामुळं सोन्याचे रेट्स वाढायला लागलेले आहेत. त्याचबरोबर ह्याचं मेन कारण काय, तर मेन कारण हेच आहे की जे यू एसमध्ये ट्रम्प यू एसमध्ये जे ट्रम्प प्रेसिडेंट आहेत त्यांनी जे आत्ता टॅरिफ वाढवलेले आहेत कॅनडा, चायना आणि मेक्सिकोवर, सो त्याच्यामुळं पूर्ण जगात एक अनस्टेबिलिटी आलेली आहे आणि सगळ्यात ह्या अनस्टेबिलिटीमध्ये सगळ्यात सेफ हेवन म्हणजे gold असतं. त्यामुळं सगळे देश आता सोनं बाय करायला लागलेत आणि त्यामुळं सोन्याचा रेट वाढल वाढत चाललेला आहे.
अ, सोन्यामधली ही दरवाढ फक्त भारतातच पाहायला मिळते की जागतिक पातळीवर देखील अ, सोन्याच्या भावांमध्ये वाढ होते?
हे जागतिक पातळीवर सोन्याचा रेट वाढत असतो, नुसतं इंडियात नाही तर सगळीकडं हा रेट वाढत चाललेला आहे आणि ह्याचा इम्पॅक्ट जगभरात सगळीकडं दिसत आहे.
अ, सोनं ज्यावेळेस सत्तर हजारांपर्यंत गेलं त्यावेळेस आश्चर्य व्यक्त केलं, मग पंच्याहत्तर हजार झालं, ऐंशी आणि आता पंच्याऐंशी पर्यंत. अ, शेअर बाजार जसा कोसळतोय किंवा का- कमी होताना दिसतोय, सोन्याच्या या दरांमध्ये भविष्यात अ, कमी होण्याची काही शक्यता आहे? काय चान्सेस आहेत? तुम्ही कसं पाहताय इकडे?
शॉर्ट टर्ममध्ये तर असा अंदाज आहे की सोन्याचा रेट हा वाढतच जाईल अजून. इन फ्युचर लॉंग टर्ममध्ये आत्ता काय सांगता येणार नाही, जोपर्यंत वर्ल्डमध्ये काय पॉलिसीज अमेरिका आणते आणि अजून दुसऱ्या देशात काय वेगळ्या घडामोडी होत आहेत त्या बेसिसवर रेट चेंज होईल. पण शॉर्ट टर्ममध्ये थोडासा गोल्डचा रेट वाढतच जाणार आहे.
अ, सोनं नव्वद हजारापर्यंत जाईल, नव्वदी पार करेल?
आमची अपेक्षा आहे की जाऊ नये, पण जे आत्ता काय चित्र चाललेलं आहे त्याच्यावरनं दिसतंय की सोनं शंभर टक्के नव्वदला शॉर्ट टर्ममध्ये जाऊ शकतं.
अ, सोन्याचे हे दर वाढतायत, त्याचा सराफ बाजारावरती कसा परिणाम होतोय?
सोन्याचा हा दर जो वाढतोय ह्याच्यावर डेफिनेटली प्रत्येक कस्टमरला खिशाला पिंच बसत आहे. आज प्रत्येक कस्टमरची कॅपॅसिटी जी होती ती पैसे तेवढेच आहेत, पण सोन्याचं वजन ते खरेदी करण्याचं कमी झालेलं आहे. त्यामुळं लाईट वेट किंवा डायमंड ज्वेलरीवर लोकांचा कल वाढलेला आहे आणि त्याच्या लोक आता जास्ती गुंतवणूक करत आहेत आणि त्यामुळं तो चेंज सोन्यावरनं आता डायमंडवर जास्ती दिसत आहे.
अ, याचा सोन्याच्या खरेदीवरती परिणाम होतोय का? म्हणजे अ, तुमची इकडची मागणी घटली आहे का आणि का ग्राहकांची संख्या वाढल्यानं मागणी कायम आहे, काय त्यामध्ये कसा फरक दिसतो?
जसं आपण सांगितलं की सोन्याचा रेट वाढला आहे, तर सोन्याचा रेट वाढल्यामुळं लोक सोनं तर खरेदी करत आहेत, पण जे आज दहा ग्रॅम करणार होते ते आज आठ ग्रॅमवर आलेले आहेत. त्यामुळं कस्टमर आहे किंवा थोडं वाढलेलं आहे, कारण त्यांना वाटतंय सोनं पुढं वाढणार आहे, त्यामुळं आत्ता बाय करत आहेत. पण जे दहा ग्रॅम खरेदी करणारं कस्टमर होतं ते आठ ग्रॅमवर आलेलं आहे.
धन्यवाद सर. हे होते सिद्धार्थ शहा, चंदू काका सराफ आणि ज्वेल्सचे संचालक. त्यांनी सांगितलेलं आहे की शॉर्ट टर्ममध्ये तरी सोन्याचे हे दर कमी होण्याची शक्यता नाहीये. कॅमेरामन सुमित भोसले सर, नितीन पाटणकर, साम टीव्ही न्यूज, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.